शीर्षक आहे लेखणी. आजपर्यंत आपण सर्व विषयावर लिहितो आहोत, पण एक छोटासा प्रयत्न, ज्या लेखणीने आपण सुरुवात करतो आणि त्याच लेखणीवर मी एक कविता लिहिलेली आहे. लेखणी ही विचारांची, लेखणी ही विचारांची कशी फुलून दिसली, साहित्याच्या विश्वात, साहित्याच्या विश्वात कशी खुलून दिसली, साहित्याच्या विश्वात कशी खुलून दिसली. लेखणी ही विचारांची कशी फुलून दिसली, साहित्याच्या विश्वात, साहित्याच्या विश्वात कशी खुलून दिसली. विचारांची ही लेखणी कशी सुंदर ती देखणी, कशी सुंदर ती देखणी, विचारांची ही लेखणी कशी सुंदर ती देखणी, रुजली सर्वांच्या मनी, सर्व आहेत तिचे ऋणी, सर्व आहेत तिचे ऋणी. थोड्या मोठ्यांच्या मानासाठी, थोड्या मोठ्यांच्या मानासाठी बघा नाही ती रुसली, बघा नाही ती रुसली. साहित्यांच्या विश्वात कशी खुलून दिसली, साहित्यांच्या विश्वात कशी खुलून दिसली. पुस्तकाच्या पानावर कवितांचा बांधली घर, कवितांचा बांधली घर, शब्दांच्या जोरावर लेखणीला आली धार, लेखणीला आली धार. रसिकांच्या मनावर कशी बघा बसून हसली, बघा बसून हसली, साहित्यांच्या विश्वात कशी खुलून दिसली, साहित्यांच्या विश्वात कशी खुलून दिसली. स्थान मिळवून मानाचा, छंद जोपासला ज्ञानाचा, छंद जोपासला ज्ञानाचा, स्थान मिळवून मानाचा, छंद जोपासला ज्ञानाचा, शब्द गुंफोनी अर्थांचा, जगी संदेश देण्याचा, जगी संदेश देण्याचा. प्रेमिलाची लेखणी कशी, प्रेमिलाची लेखणी कशी, बघा कंबर कसली, बघा कंबर कसली, साहित्यांच्या विश्वात कशी खुलून दिसली, साहित्यांच्या विश्वात कशी खुलून दिसली. लेखनी ही विचारांची कशी फुलून दिसली. साहित्यांच्या विश्वात कशी खुलून दिसली. साहित्यांच्या विश्वात कशी खुलून दिसली. जय भीम, जय भीम.